जस्ट राइट्स फॉर चिल्ड्रन अलायन्स व अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट संस्थेने म्हटले आहे, चाइल्ड पॉर्न फिल्मवर सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. सुप्रीम कोर्टाने निर्णयात म्हटले की लहान मुलांचे अश्लील व्हिडिओ पाहणे हा पोक्सो आणि IT कायद्यानुसार गुन्हा आहे. न्यायालयाच्या या निर्णयावर अस्मिता संस्थेने म्हटले की या निर्णयामुळे बाल हक्कांची स्थिती आणि दिशा बदलणार आहे. बाल हक्कांच्या संरक्षणाशी संबंधित देशांना सर्वोच्च न्यायालयाच्या चाइल्ड पोर्नोग्राफी म्हणजेच मुलांचे अश्लील व्हिडिओ डाउनलोड करणे, पाहणे किंवा शेअर करणे पोक्सो कायदा आणि IT कायद्याअंतर्गत गुन्हा आहे. सर्वोच्च न्यायालयाने सरकारला पोक्सो कायद्यामध्ये चाइल्ड पोर्नोग्राफी ऐवजी बाल लैंगिक शोषण आणि गैरवर्तन हा शब्द वापरण्याचे निर्देश दिले, जेणेकरून या गुन्ह्याची वास्तविकता आणि गांभीर्य आणि व्याप्ती योग्यरित्या प्रतिबिंबित होईल. अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटच्या अध्यक्षा संगीताजी गायकवाड म्हणाल्या, हा अत्यंत महत्वाचा क्षण आहे. सायबर जगात प्रत्येक पावलावर मुले धोक्यात आहेत, जेथे मानवी त्वचेत लपलेले लांडगे मुलांच्या लैंगिक शोषणाशी संबंधित साधने शोधत आहेत. ते मुलांच्या लैंगिक शोषणाचे व्हिडिओ डाउनलोड करतात, पाहतात आणि इतरांना शेअर करतात. मात्र या निर्णयानंतर आता अशा विकृत घटकांना घरी एकटे असतानाही असे व्हिडिओ पाहणे आणि शेअर करणे यातून सुटणार नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या या ऐतिहासिक निर्णयावर आनंद व्यक्त करताना याचिकाकर्ते आणि जस्ट राइट्स फॉर चिल्ड्रन अलायन्सचे संस्थापक भुवन रिभू म्हणाले, जगभरात पसरलेल्या संघटित गुन्ह्यांपासून मुलांचे रक्षण आणि संरक्षण करण्यात भारताने पुन्हा एकदा जगाचे नेतृत्व केले आहे. तपशीलवार रूपरेषेची पायाभरणी करण्यात आली आहे. हा एक दूरगामी निर्णय आहे ज्याचा संपूर्ण जगावर परिणाम होईल. संघटित गुन्हेगारी आणि मुलांच्या हक्काच्या संरक्षणाच्या बाबतीत हा निर्णय इतिहासात अमर राहील. सरन्यायाधीश न्यायमूर्ती DY Chandrachud यांच्या अध्यक्षतेखाली न्यायमूर्ती JB, न्यायमूर्ती पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठाने न्यायालयीन कामकाज आणि आदेशामध्ये चाइल्ड पोर्नोग्राफी ऐवजी बाल लैंगिक शोषण आणि गैरवर्तन सामग्री हा शब्द वापरण्याचे आदेशही न्यायालयांना दिले. Prime Media 24 साठी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.
नमस्कार, मी संगीता गायकवाड, अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट बुलढाणा या संस्थेचे अध्यक्ष आहे. आत्ताच सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिलेला आहे. तो निर्णय ऐतिहासिक निर्णय आहे. जस्ट राइट्स फॉर चिल्ड्रन alliances, जेआरसीए आणि अस्मिता संस्था यांनी असं म्हटलेलं आहे की चाइल्ड पार्न फिल्मवर सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. सुप्रीम कोर्टाने निर्णयात म्हटले आहे की लहान मुलांचे अश्लील व्हिडिओ पाहणे हा पोक्सो आणि IT कायद्यानुसार गुन्हा आहे. सुप्रीम कोर्टाने 120 स्वयंसेवी संस्थांसोबत आणि त्यातली एक संस्था अस्मिता ही त्याची भागीदार आहे, न्यायालयाचा निर्णय आहे. अस्मिता संस्थेने म्हटले की या निर्णयामुळे बालहक्काची स्थिती आणि दिशा बदलणार आहे.
बाल हक्काच्या संरक्षणाशी संबंधित देशात सर्वोच्च न्यायालयाच्या चाइल्ड पोर्नोग्राफी म्हणजेच मुलांचे अश्लील व्हिडिओ डाउनलोड करणे, पाहणे किंवा शेअर करणे पोक्सो कायदा आणि IT कायद्यानुसार हा गुन्हा आहे. सर्व स्वयंसेवी संस्थांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. बाल हक्कासाठी काम करणाऱ्या देशातील 120हून अधिक संस्थेचे संस्था, संघटना यामध्ये सहभागी असलेल्या सगळे जेआरसीएच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय घेतलेला आहे. जेआरसीएची सहयोगी संस्था अस्मिताने या निर्णयाचेही स्वागत केलेले आहे. या निर्णयाचे स्वागत केलेले असून सायबर विश्वातील मुलांच्या हक्काच्या संरक्षणाच्या क्षेत्रात हा एक मोठा मोलाचा निर्णय ठरलेला. आणि सर्वोच्च न्यायालयाने सरकारला पोक्सो कायद्यामध्ये चाइल्ड पोर्नोग्राफीऐवजी बाल लैंगिक शोषण आणि गैरवर्तन हा शब्द वापरण्याचे निर्देश दिले आहेत, जेणेकरून या गुन्ह्याची वास्तविकता आणि गांभीर्य आणि व्याप्ती योग्यरित्या प्रतिबिंबित होईल. धन्यवाद.